ओम श्री लक्ष्मी देव्ये नमः. हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलवर. मंडळी, आपल्यापैकी बऱ्याच सुवासिनी महिला कुमारिका मार्गशीर्ष महिन्यामध्ये महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतात. सध्या मार्गशीर्ष महिना सुरू आहे. बऱ्याच महिलांचं मार्गशीर्ष महिन्यामध्ये गुरुवारचं व्रत देखील सुरू आहे. आता जो गुरुवार येणार आहे तो येता गुरुवार मार्गशीर्ष महिन्यामधला शेवटचा गुरुवार आहे. मार्गशीर्ष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारपासून महालक्ष्मीचं व्रत सुरू केलं जातं आणि शेवटच्या गुरुवारी त्याचं यथासांग उद्यापन देखील केलं जातं. तर यावर्षी काय झालेलं आहे, मार्गशीर्ष गुरुवार आणि सफला एकादशी एकाच दिवशी आहे. त्यामुळे बऱ्याच ताईंच्या मनात प्रश्न तयार झालेला आहे की एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तर चालतं का, किंवा मग आमचा उपवास आहे मग आम्ही मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन क केव्हा करायचं, किंवा मग मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन कसं करायचं हे सुद्धा बऱ्याच जणींना माहीत नाही. ज्यांचा पहिला वेळेस उपवास असेल त्यांना उद्यापनाबद्दल कल्पना नाही आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला मार्गशीर्ष गुरुवारचं उद्यापन नक्की कसं करायचं, त्याचबरोबर एकादशी असल्यानं उद्यापन करायचं की नाही, किंवा तुमचा उपवास आहे मग उद्यापन कसं करायचं अशी सविस्तर माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी असं जरूर लिहा. देवी लक्ष्मी नक्कीच तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करेल. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्या कुटुंबात सुखसमृद्धी नांदावी, उत्तम आरोग्य लाभावं यासाठी आपण मार्गशीर्ष महिन्यातलं अत्यंत प्रभावी असं श्री महालक्ष्मीचं गुरुवारचं व्रत करत असतो. तर दरवर्षी बऱ्याच बायका हे व्रत करतात. कोणी कोणी पाच वर्षांचा संकल्प करतं, कोणी सात वर्षांचं करतं किंवा कोणी कोणी कायमस्वरूपी हे व्रत दरवर्षी मार्गशीर्ष महिन्यामध्ये करत असतात. यावर्षी शेवटच्या गुरुवारी सव्वीस डिसेंबर दोन हजार चोवीसला मार्गशीर्ष महिन्यामध्ये शेवटचा गुरुवार आहे, तर एकादशीसुद्धा याच दिवशी आहे. मग पहिला प्रश्न असा तयार झालेला आहे की एकादशीला उद्यापन करायचं की नाही? तर हो, असं कुठंही लिहिलेलं नाही की एकादशीच्या दिवशी उद्यापन करायचं नाही. तुम्ही बिनधास्तपणे एकादशीच्या दिवशी उद्यापन करू शकता, काहीही हरकत नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न मग असा तयार होतो की या दिवशी आमचा उपवास आहे, मग उद्यापन कसं करायचं? तर बघा, एकादशीचा उपवास आपल्याला सकाळ संध्याकाळ असा दोन्ही टाईम करून तो दुसऱ्या दिवशी सोडायचा असतो, नाहीतर ती एकादश लंगडी होते, पांगळी होते असं म्हटलं जातं. त्यामुळे आपण एकादशीचा उपवास सकाळ संध्याकाळ असं दोन्ही टाईम करतो. समजा तुमचं महालक्ष्मीचं गुरुवारचं पण व्रत आहे आणि एकादशीचं देखील व्रत आहे, मग तुम्ही उद्यापन करू शकता का? तर हो, नक्कीच तुम्ही उद्यापन त्या दिवशीच करायचं आहे.
फक्त काय करायचं, तुम्ही कुमारिका बोलवायची, त्यांची पूजा वगैरे करायची. फक्त तुम्ही जो तुमचा उपवास आहे तो त्या दिवशी सोडायचा नाही, तो दुसऱ्या दिवशी म्हणजे शुक्रवारी सोडायचा आहे. समजा तुम्ही हा जो उपवास आहे महालक्ष्मीचा तो संपूर्ण फलाहारावर करत असाल तर संध्याकाळी तुम्ही साबुदाण्याची खिचडी, भगर वगैरे खाऊ शकता. दिवसभर तुम्ही फलाहार करायचा आणि संध्याकाळी तुम्ही साबुदाण्याची खिचडी खा खाऊ शकता आणि दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे. पण तुमची जर मासिक पाळी असेल, शेवटच्या गुरुवारच्या वेळेस तुमचा दुसरा तिसरा दिवस असेल, सुतक असेल किंवा मग विटाळ असेल तर मात्र तुम्हाला हे उद्यापन करता येणार नाही. त्यानंतरच्या ज्या गुरुवारी जो पौष महिन्यातला गुरुवार येणार आहे त्या गुरुवारी तुम्ही उद्यापन करू शकता. असं काही नाही, तुम्ही पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी देखील उद्यापन करू शकता. तुमचं सुतक तोपर्यंतही फिटत नसेल तर तुम्ही त्यानंतरच्या दुसऱ्या गुरुवारी उद्यापन करू शकता. मात्र मासिक पाळी असेल, इटाळ असेल तर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी उद्यापन न करता नंतर पौष महिन्यातल्या पहिल्या गुरुवारी उद्यापन केलं तरीही चालतं. काही कारणास्तव तुम्हाला प्रवास करावा लागणार असेल तरीही तुम्हाला उद्यापन करणं जमणार नसेल, म्हणजे काहीतरी कारणास्तव तुम्हाला शेवटच्या गुरुवारी तुम्ही घरी नसणार आहे, लग्न आहे जवळचं, मग आम्हाला उद्यापन नाही करता येणार, कसं करायचं? तर बघा, शेवटच्या गुरुवारी तुम्ही विधिवत पूजा करायची चारही गुरुवारप्रमाणे. पौष महिन्यातला जो पहिला गुरुवार येईल त्या गुरुवारी देखील तुम्ही व्रत करायचं, पूजा मांडणी करायची आणि त्याच गुरुवारी तुम्ही कुमारिका किंवा सुवासिनींना बोलावून उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं? ज्या गुरुवारी तुम्हाला उद्यापन करायचं आहे म्हणजे शेवटच्या गुरुवारी किंवा पौष महिन्यातल्या गुरुवारी, त्या दिवशी सात सुवासिनी किंवा कुमारिकांना घरी बोलवायचं आहे. शक्यतो जर व्रत करणारी कुमारिका असेल तर तिने सात कुमारिका बोलवायच्या आणि व्रत करणारी सुवासिनी महिला असेल तर तिने सात सुवासिनींना घरी बोलवायचं आहे. त्यानंतर आपण नेहमीप्रमाणे कथा वाचायची आहे. कुमारिका घरी आल्या की त्यांना बसायला आसन द्यायचं आहे. कुमारिका आल्यानंतर आरती करायची. त्या लक्ष्मी रूप असतात म्हणून त्यांच्या आपण पाय धुवायचे, हळदी कुंकू लावायचं. त्यानंतर त्यांचा मानपान करायचं आहे, म्हणजे त्यांना आपण फळ द्यायचं आहे. पोथीचं जे आपलं पुस्तक असतं, महालक्ष्मी व्रताचं जे कहाणीचं पुस्तक आहे त्याची एक एक प्रत देखील द्यायची आहे आपण त्यांना. आणि जो तुम्ही नैवेद्य बनवलेला असेल तो सर्वप्रथम देवीला दाखवायचा आणि तोच नैवेद्य नंतर त्या कुमारिकांना किंवा त्या सुवासिनींना महाप्रसाद स्वरूपात तुम्ही भोजन देखील त्या दिवशी देऊ शकता. फक्त सर्वप्रथम आपण देवीला नैवेद्य दाखवायचा. नैवेद्यात तुम्ही मेथीची भाजी, पोळी, बाकी तुम्ही वरण भात, खीर, चपाती जे काही बनवलेलं असेल किंवा पुरणपोळी बनवलेली असेल तो तुम्ही नैवेद्य दाखवायचा आहे. मेथीच्या भाजीला या नैवेद्यात महत्त्व आहे. तर अशा प्रकारे या दिवशी आपण उद्यापन करायचं आहे. कोणी कोणी उद्यापनाला त्या सुवासिनींना किंवा कुमारिकांना वस्त्रदान करतं, दक्षिणा देतं, तर तुमच्या ऐपतीप्रमाणे तुम्ही त्यांचा मानपान करायचा आहे. मात्र फळ आणि कहाणी पुस्तकाची एक एक प्रत हे आपल्याला त्या मुलींना द्यायचं आहे आणि हळदी कुंकू देखील द्यायचं आहे. बाकी मग मानपान तुम्ही तुमच्या भागात ज्या पद्धतीने करत असाल त्या पद्धतीने करू शकता. त्यानंतर शक्य झालं तर उद्यापनाच्या दिवशी ब्राह्मणाला शिदा, वस्त्र, दक्षिणा हे देखील देऊ शकता. ब्राह्मणाला तुम्ही घरी देखील जेवायला बोलवू शकता, पण हे कंपल्सरी नाही आहे. तुम्हाला समजा सात कुमारिका भेटणार असतील तर तुम्ही पाच किंवा सात सुवासिनी आपल्या घरी बोलवायच्या आहे आणि त्यांची पूजा देखील आपण करायची आहे. लक्षात घ्या, तुम्ही जर एखादी सुवासिना बोलवलेली असेल, कुमारिका बोलवली असेल, त्यातील एक दोघींचा उपवास असेल तर तुम्ही त्यांना तुमच्या घरी उपवास सोडायचा हट्ट करायचा नाही आहे. त्यांचा जो महाप्रसाद आहे ते तुम्ही ताट तसंच त्यांना घरी घेऊन जायला सांगू शकता. कारण तुमचा जरी उपवास असला, तुम्ही उद्यापनाला दुसऱ्या ठिकाणी गेला तर तुमचा उपवास हा तुम्ही तुमच्याच घरी जो महाप्रसाद बनवलेला आहे त्यावरती सोडायचा आहे. दुसऱ्याच्या घरी तुम्ही उपवास सोडायचा नाहीये. उद्यापन झाल्यानंतर ज्यावेळेस त्या कुमारिका घरी जात असतील त्यापूर्वी तुम्ही त्यांच्या पाया देखील पडायचं आहे, कारण आपण ते लक्ष्मीचं स्वरूप म्हणून घरी बोलवलेले असतं, म्हणून त्यांच्या पाया पडायचं. त्यानंतर त्या घरी गेल्या की त्यांचं जे आसन वगैरे आहे ते लगेच उचलायचं नाही, थोडा वेळ तसंच राहू द्यायचं आहे. तिथे लगेच झाडू देखील मारायचं नाही. समजा त्यांच्याकडून महाप्रसादाचं थोडंफार खरकाटं सांडलं असेल तर हरकत नाही, ते तुम्ही हाताने उचलून घ्यायचं आहे, पण तिथे तुम्ही लगेच झाडू मारायचा नाहीये. कुमारिका गेल्यानंतर तुम्ही तुमचा उपवास सोडू शकता. तर अशा पद्धतीने अत्यंत साधं आणि सोप्या पद्धतीचं हे उद्यापन तुम्ही मार्गशीर्ष महिन्यातल्या शेवटच्या गुरुवारी करायचं आहे. शेवटच्या गुरुवारी काही कारणास्तव तुमच्याकडून नसेल होणार, सुतक, मासिक पाळी काही अडचणी असतील तर तुम्ही पौष महिन्यातल्या गुरुवारी देखील हे उद्यापन करू शकता. आता तुमच्या मनातील शंका नक्कीच दूर झाल्या असतील की एकादशीच्या दिवशी उद्यापन केलं तर चालतं का, उपवास असेल तर मग काय करायचं, एकादशीचा उपवास कधी सोडायचा. तर मंडळी, असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ जर तुम्हाला आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर धार्मिक, आध्यात्मिक तसेच सणावारांचे व्हिडिओ बघण्यासाठी आजच आपल्या नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. माता लक्ष्मी तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण करो हीच मी प्रार्थना करते. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.